स्वाध्याय 13.1 पहिला गणित आहे. हे आपल्याला रेषा दिलेत, रेषावरील बिंदू दिलेत. वरील आकृतीमध्ये रेषा RT व किरण QT यांचा छेद संच कोणता? रेषा RT म्हणजे हे पूर्ण रेषा येते, येते ना, पूर्ण रेषा येते. आणि किरण QT म्हणजे इकडे येते का?
एवढं.
किरण QT इकडंच येते ना, हे Q पासून स्टार्ट आणि T कडलं हे पूर्ण येते ना. मग दोघांमध्ये कोणतं आहे? हे हिरवं झालेलं आहे आले, हे हिरवं भाग कोणता आहे? किरण QTचाच आहे ना.
हो.
हे RTचा आहे का?
नाही.
हे R इकडला भाग आले का? RT म्हणजे हे पूर्ण भाग, हे भाग आले का? रेषाखंड PT, PT म्हणजे हे पूर्ण भाग, पण हे भाग आहे का? PT मध्ये P पासून T पर्यंत येते, पण हे भाग कुठे आले या हिरव्यामध्ये? किरण QR, QR म्हणजे इकडला आहे, अपोजिटच चाललंय ते तर.
द्यायले.
किरण QT, QT आले ना हे. छेदसंच, छेदसंच म्हणजे दोघांमध्ये सामायिक.
सामायिक.
ओके. दुसरं आहे किरण AB व किरण BA यांच्या सामायिक बिंदूंनी तयार होणारी आकृती कोणती? ए आहे, इकडं बी आहे, आणि किरण BA म्हणजे बी पासून आता ए कडे स्टार्ट व्हायला, बी कडून ए कडे स्टार्ट व्हायला.
हे पण.
ओके, म्हणजे एकमेकांवर येतात, येतात ना. यांचा सामायिक बिंदूंनी तयार होणारी आकृती कोणती? सामायिक बिंदूंनी तयार होणारी आकृती कोणती व्हायली मग? हे AB व्हायले ना,
रेषाखंड.
रेषाखंड AB. So option fourth. तिसरा, A B C D E व F यातील कोणतेही तीन बिंदू एका रेषेवर नाहीत. यातील कोणतेही तीन बिंदू एके रेषेवर नाहीत, म्हणजे ते नैकरेषीय बिंदू आहेत सगळे.
एका रेषा.
तर प्रत्येकी दोन बिंदूंना जोडणारे किती रेषाखंड काढता येईल? अगोदर तीन बिंदूचं बघूया आपण. आपण काय सर्व बिंदू घेऊया का? थोडंसं थोडंसं बघू काय चेंजेस व्हायलेत, मग त्याच्यानुसार बघूया. अगोदर तीन बिंदू घेऊत. या तीन बिंदूपासून कोणते रेषाखंड किती जोडता येतात आपल्याला, किती रेषाखंड तयार करतात?
3.
तीन रेषाखंड तयार करतात. हे एक रेषाखंड, 2 3, आणि मी एक दुसरा एक घेतो, एक चौथा बिंदू घेतलो. आता किती तयार करतात? 1 2 3 4 5 6. जेव्हा माझे तीन रेषाखंड होते, तीन बिंदू होते, जेव्हा बिंदू आणि रेषाखंड जेव्हा 3 बिंदू होते तेव्हा रेषाखंड किती झाले?
3
3च तयार झालेत ना, 3च झालेत. आणि जेव्हा 4 बिंदू घेतला तेव्हा रेषाखंड किती तयार झालेत?
6
6. आता 5 घेऊन बघू किती आहेत. एक बिंदू 1 2 3 4 5 6 आहेत, 6 आहेत ना. आता 5 बिंदू घेऊन बघू, 1 2 3 4. ओके, हे 5 घेतले. एका रेषेत आहेत का बिंदू? कोणतेही बिंदू एका रेषेत नाहीत. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9.
आणखी होते 7
ओके, मग जेव्हा 5 बिंदू आले तेव्हा किती आले?
होय.
9. मग असं व्हायले का 3 2 6 3 3 9 3 4 12 येईल का? 5 बिंदू आणि 6 आहे ना. ओके,
सर असं एक काढलं नाही तुम्ही इथून इथं या कोणत्याला
कसं रे? हां, ह्या बिंदूला काढलं नाही मी. हे ह्याला जोडायला, हे याला जोडायला, याला जोडलं, याला जोडलं नाही ना.
हां त्याला
हां, इथं एक येते रे असं. मग किती व्हायलेत?
स्टार
10 व्हायलेत. मग कसं वाढायला आपलं? 3 + 3 6, 6 + 4 10, 10 + 5 15.
5
मग अशा प्रकारे वाढते तुमचं. ओके, एक पॅटर्न असते त्याचप्रमाणे वाढत राहते. कळालं का? चौथा प्रश्न आहे, A, B, C व D हे एकाच रेषेवरील क्रमाने घेतलेले बिंदू आहेत. हे एकाच रेषेवर आहेत, क्रमाने घेतलेले बिंदू आहेत. AB किती आहे?
2 सेमी
हे AB किती आहे?
2
2 सेमी. BD किती आहे? A B C D, BD किती आहे पूर्ण? 8 सेमी. इथं सी बिंदू, इथं डी बिंदू. AC किती आहे?
5 सेमी
5 सेमी. तर पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? मग BC किती येईल रे? 4 कसं रे? पूर्ण 5 आणि हे 2 आहे, 3 येते की. AC 5 आहे, AB 2 आहे, मग BC किती राहील? 2 1 3 5 येते ना. हां, BD 8 आहे, मग CD किती येईल? 5 येईल,
5
बरोबर आहे. आता बघ, रेख AB एकरूप रेख CD, दोन रेषाखंड एकरूप कधी असतात? जेव्हा त्यांची लांबी समान असतात. म्हणजे AB आणि CDचं लांबी समान आहे का? सत्य विधान ओळखायचं आपल्याला. AB आणि CDचं सेम आहे का? AB 2 आहे, CD 2 आहे, हे विधान चुकीचं आहे, असत्य आहे. AB एकरूप BC, AB एकरूप BC आहेत का?
नाही 2 आहे 3 आहे
नाही. BC एकरूप CD, BC एकरूप CD आहेत का? नाही.
14 आहे
AC एकरूप CD, AC एकरूप CD, AC पण 5 आहे, CD पण 5 आहे.
5 आहे.
ओके, मग चौथं विधान सत्य आहे.
आकृतीत परस्पर विरुद्ध असणारे फिगर
पाचवा प्रश्न, सोबतच्या आकृतीत परस्पर विरुद्ध असणारे किरण कोणते? परस्पर विरुद्ध किरण, परस्पर विरुद्ध किरण कसे असतात? त्यांचा आरंभ बिंदू सेम पाहिजे आणि ते विरुद्ध दिशेला जायला पाहिजे. OCOA, OCOA हे विरुद्ध किरण आहेत का?
नाही.
नाहीत. हां, काटकोनात आहेत. विरुद्ध किरण म्हणजे त्यांच्यामधलं त्यांनी किती अंशाचा कोन करायला पाहिजे?
180.
180 मापाचा. मग हे दोन विरुद्ध किरण आहेत का? नाही. किरण OC व किरण OB, OC आणि OB आहेत का? नाहीत. किरण OA व किरण OD, OA व OD आहेत का? नाहीत. किरण OB व OA, OB व OA आहेत ना विरुद्ध? हे विरुद्ध किरण आहेत, परस्पर विरुद्ध किरण. पुढीलपैकी कोणत्या माहितीवरून प्रतल निश्चित होत नाही? आपल्याला प्रतल निश्चित करायचं आहे. ओके, मग एक रेषीय 3 बिंदू आहेत, 3 एकरेषीय बिंदू आहेत. म्हणजे हे आपल्याला स्क्रीनवर दाखवता येत नाही, तुम्ही कन्सिडर करू शकता. 3 एकरेषीय बिंदू आहेत. हां, मग त्या 3 रेषीय बिंदूतून किती प्रतल जातात?
एक.
या 3 एकरेषीय बिंदूतून किती प्रतल जातात? एकच जातात का?
अनेक जातात.
अनेक प्रतल जातात.
टच होते. हां, तिघांना टच होते.
सपोज 3 बिंदू आहेत, त्याला असं जातात, असं जातात, कसंही जातात ना, त्याच्यात अनेक प्रतल जातात. त्याच्यात निश्चित करता येत नाही. आपल्याला प्रतल निश्चित करायचं आहे. प्रतल निश्चित करणे म्हणजे कोणतं तरी एक प्रतल याच्यासाठी डिसाईड करायचं आहे.
हां, इकडून इकडून.
मग यांचे प्रतल बघा, हे प्रतल चाललं, हे प्रतल आहे. प्रतल म्हणजे सपाट पृष्ठभाग चाललंय, ह्या अँगलनं पण चाललंय, ह्या कोणानं पण चाललंय, तिघामधून इथं असंही जाते, तिघामधून असंही जाते, असंही जाते.
राईट, असं आहे. हां.
याला प्रतल निश्चित करू शकता का? कोणतं तरी एक प्रतल,
म्हणजे आपण एका बिंदूतून किती रेषा काढू शकता तसं?
हां त्या प्रकारे, म्हणजे फक्त एकच प्रतल, कोणतं तरी एक प्रतल निश्चित करू शकता का?
नाही.
नाही. त्याच्यात त्या 3 जे एकरेषीय बिंदू आहेत त्याच्यातून अनेक प्रतल जातात. त्या 3 बिंदूंसाठी, 3 एकरेषीय बिंदूंसाठी आपण अनेक प्रतल काढू शकतो. मग त्या अनेकमधून कोणतं तरी एक डिसाईड करता का आपण?
नाही.
नाही करू शकत नाही आपण. कशाला मग काय काय म्हणून डिसाईड करता? मग त्या 3 बिंदूसाठी आपण एकच प्रतल निश्चित करू शकत नाही, कारण अनेक प्रतल येऊ शकतात, कोणतेही प्रतल येते. दुसरं ऑप्शन बघा, परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषा. परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषा.
दोन रेषा.
जेव्हा दोन रेषा एकमेकांना छेदतात तेव्हा त्यांना फक्त एकच प्रतल आपण निश्चित करू शकतो, बरोबर आहे? कोणत्या माहितीवरून प्रतल निश्चित होत नाही. मग या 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 जेव्हा दोन रेषा एकमेकांना छेदतात तेव्हा प्रतल निश्चित करू शकतो आपण?
हो.
करू शकतो.
तिसरा आहे एका बिंदूतून जाणारे दोन नैकरेषीय किरण. आता एक बिंदू आहे, हे दोन किरण आहेत, आहेत ना, एका बिंदूतून जाणारे दोन नैकरेषीय किरण, हे पण सेम रेषासारखंच आहे ना.
हो.
यांच्यासाठी पण मी किती प्रतल निश्चित करू शकतो?
एक.
एकच. मी जर प्रतल असं वाकडं तिकडे घेतल्यावर काय दोघांना समाविष्ट करते का? नाही, फक्त मला असंच घ्यावं लागते, तेव्हा हे दोन्ही रेषा मला समाविष्ट करता येतात. ओके, मग तिसऱ्या ऑप्शनसाठी पण जेव्हा दोन नैकरेषीय किरण एकमेकांना म्हणजे एकच आरंभ बिंदू असतो तेव्हा किती प्रतल निश्चित करता येते आपल्याला? फक्त एक प्रतल निश्चित करता येते. चौथा ऑप्शन आहे तीन नैकरेषीय बिंदू. आता यांना निश्चित करायचं आहे. तीन नैकरेषीय बिंदू किती बिंदू निश्चित करायलेत, किती प्रतल निश्चित करायलेत?
एक.
एकच प्रतल. फक्त हे पहिला ऑप्शन असा आहे की त्याला असंख्य अशा प्रतल निश्चित, असंख्य अशा प्रतली ऑप्शनमध्ये येतात. फक्त एकच आपण डिसाईड करू शकतो का? त्यासाठी त्याचं पहिलं ऑप्शन आहे. कळालं? कोणत्या माहितीवरून प्रतल निश्चित होत नाही, याच्यासाठी निश्चित करता येत नाही आपल्याला त्या तीन एकरेषीय बिंदूसाठी. सातवा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एक इष्टिका चित्ती दिलेली आहे, पुढीलपैकी किती गटामधील बिंदू एक प्रतली आहेत? आपल्याला एक प्रतली आहे, हो की नाही? आता आपण हे दोन बिंदू आहेत, दोन बिंदू आहेत, या दोन बिंदूसाठी किती प्रतल तुम्ही निश्चित करू शकता?
असंख्य.
असंख्य आहेत प्रतल, दोन बिंदूसाठी असंख्य आहेत. मग ते एक प्रतली आहेत का नाहीत?
नाही.
एका प्रतलातून जातात ना दोन बिंदू. जर बिंदू एका प्रतलातून जात असेल तर एक प्रतली आहे. मग हे दोन बिंदू एका प्रतलातून जातात, मग हे एक प्रतलीय बिंदू. 9 म्हणजे आता हे बघा, बी DHGA कुठं आहे? डी इथं आहे, एच कुठं आहे? इथं आहे, जी इथं आहे, ए इथं आहे. ओके, ठीक आहे. इथं बघा DHA या हे एक प्रतलीय बिंदू आहेत, पण ह्या जी मुळे ते एक प्रतलीय व्हायलेत का?
होय. नाही.
नाही, हो की नाही? मग हे चार बिंदू एक प्रतलीय आहेत का?
नाही.
मग चार बिंदू एका प्रतलातून कधी जातात? जेव्हा ते एक रेषीय, एक नाही, एक रेषेची गरज नाही, फक्त एका. आता हे बघा, हे ADH, मग हे प्रतल आहे, बरोबर आहे ना? हे प्रतल आहे. याच्यामध्ये असं कोणतंही जर मी बिंदू घेतला असता, हे जर जी इथं राहिला असतं तेव्हा हे ते सगळे एक प्रतलीय झाले असते, बरोबर आहे? हां, मग ह्या फक्त या जी बिंदू त्या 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 प्रतलातून बाहेर आहे, त्यासाठी हे एक प्रतलीय बिंदू आहेत का? नाही. ABG बघा, आपल्याला माहीत आहे कोणतेही तीन बिंदू राहू दे, एक रेषे राहू दे किंवा नाही एक रेषे राहू दे, ते कंपल्सरी एक प्रतली असतात, कारण कोणतं तरी एक प्रतल काढू शकतो आपण. हे तीन नैकरेषीय बिंदू आहेत ना, ABG, यांचा प्रतल कसं निघते मग? असं निघते बघा, असं काय तर निघते त्यांचं प्रतल.
चाललंय ना हे प्रतल?
हो.
ए मधून चाललंय, बरोबर आहे.
हो.
इकडे बी मधून चाललंय आणि इकडे हे वाढवल्यावर जी मधून चाललंय, जाते की नाही?
हो. जी.
प्रतल सरळच आहे ना, मी काय वाकडं तिकडं केलं नाही. तीन एकरेषीय बिंदू एका प्रतलातून जातात, आपण एक प्रतल निश्चित करू शकतो. परत बघा A B G C, A इथं आहे, बी इथे आहे, जी इथं, सी इथं. हे G C B, G C B हे तीन बिंदू एक प्रतली आहेत का?
आहे.
आहेत. पण हे ए मुळे व्हायलेत का तसं?
नाही.
मी काय असं काढू शकतो आकृती? हे ए बी जी प्रतल म्हणजे बाजू जसं आपलं एकमेकांना समांतर पाहिजेत, बरोबर आहे.
हो.
मी काय असं काढू शकतो? हे प्रतल म्हणजे असं, अरे ठीक आहे, हे वाढवून हे सरळ रेषा आहे की नाही?
हो.
हां, असं केलंय. काढता येते का असं? काय आले का
नाही.
या सरळ रेषेत आले का?
नाही.
नाही. म्हणजे ते सी बिंदू कसं आहे, खाली आहे. इथं बघा, हे ए वरचा आहे, बी वरचा आहे, बरोबर आहे जी. मग ते प्रतल कसं आहे ते अशा प्रकारे येते. ठीक आहे. मग हे येतात का एका प्रतलात?
नाही.
नाही ना. समजलं? मग हे येत नाही, हे येते. किती मग? 2.
ऑप्शन दुसरं.
सो अशा प्रकारे तुमचं हेच 13.1 संपलं. हां.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.